शेवगा. शेवग्याच्या शेंगांचे अनेक फायदे आहे. आपल्याला हाडांचे आरोग्य सुधारते, पचनक्रिया देखील चांगली होते. शेवगा हा मधुमेहावर देखील नियंत्रण ठेवण्यास मदत होते. चला तर मग आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगा. इथे मी पावशेर शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. आता आपण त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून नंतर मग मी ह्या त्याच्यावरचे सगळे छिलटे काढून घ्यायचे आहे आणि मग कट करून घ्यायचं आहे. असं एक एक जर तुम्हाला जमत नसेल पटकन होण्यासाठी तर आपण जे बटाट्याचे सालं काढण्यासाठी जे यूज करतो त्याच्याने देखील आपण असं वरचं सगळं सालं काढून घ्यायचे आहे. त्यानंतर शेंगांचे आपल्याला पाहिजे तेवढ्या आकारामध्ये तुकडे हे करून घ्यायचे आहे. बघा, आता हे सगळे स्वच्छ मी पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. सगळे तुकडे करून झाले, आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर स्वच्छ पाणी ठेवून त्याच्यामध्ये ह्या शेंगा बॉईल करून घ्यायच्या आहे. व बॉईल करताना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालून घ्यायचं आहे. त्याच्याने आपल्या शेंगांना एकदम छान अशी चव पण येते व त्यातला जो तुरटपणा जो आहे, शेंगांना थोडा तुरटपणा असतो, तो कमी होण्यास मदत होते. इथे ह्या शेंगा छान बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण इथे एका पॅनमध्ये, एका कढईमध्ये तेल घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मी काही खोबऱ्याच्या तुकड्याचे असे काप करून घेतलेले आहे, ते आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहे. मुळात आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे, एकदम साधा सिंपल मसाला. आता त्यामध्ये मी खोबरं टाकून घेणार आहे. बघा, खोबरं देखील आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. खोबरं पण छान परतवून घ्यायचं आहे. इथे आता खोबरं पटकन आणि कांदा लवकर शिजला पाहिजे म्हणून थोडंसं अगदी मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे व थोडी कोथिंबीर देखील घालून घेणार आहे. हो, हे छान परतवून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगाने आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. त्यामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरसचा देखील स्रोत आहे. मुख्य म्हणजे वजन कमी करण्यास देखील शेवग्याच्या शेंगा ह्या खूप फायदेशीर आहे. बघा, आता एक वाफ काढून घेतलेली आहे. वाफले हे सगळं छान कांदा, टोमॅटो, खोबरं छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्येच आपण आता अद्रकचे तुकडे आणि लसणाचे तुकडे हे देखील परतवून घेणार आहे. आता हे छान परतवलं गेलं आहे. आता आपल्याला यामधून हे काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये व गार करायला ठेवायचं आहे. हे गार होतंय तोपर्यंत आपल्याला इथे थोडंसं पॅनमध्ये तेल अजून टाकून घ्यायचं आहे.
तेल टाकून घेतले. आता छान तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट ही टाकून घेत आहे व छान अशी मस्त खमंग अशी परतवून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, धणे पूड घालून घ्यायची आहे व ही देखील आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. यामध्ये आपण आता बॉईल केलेल्या हळद मीठ टाकून जे बॉईल केलेल्या शेंगा आहे शेवग्याच्या, त्या ह्या मसाल्यामध्ये आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्या आहे. मस्त एक वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे आपला हा जो मसाला तयार करून ठेवला होता कांदा, खोबरं आणि टमाट्याचा, ते छान मिक्सरमधून आपल्याला व्यवस्थित असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघा, याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. बघा, एकदम छान अशी बारीक झालेली आहे. आता आपल्याला इथे बघायचं आहे की आपल्या शेंगा एकदम छान अशा परतल्या गेलेल्या आहे. अद्रक लसूण आणि त्याच्या वाटणामध्ये छान मस्त अशी परतले गेलेली आहे. आता आपल्याला ह्या शेंगा एका साईडला करून घ्यायच्या आहे. बघा, एका साईडला करून घ्यायच्या आहे व त्यामध्ये जे तेल आहे त्यामध्ये आपण हे जे वाटण केलेलं आहे हे सगळंच्या सगळं वाटण त्यामध्ये काढून छान असं परतवून घ्यायचं आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, धणेपूड घालायची आहे व तिखटपणानुसार तिखट घालून घ्यायचं आहे. बघा, आणि त्यामध्ये थोडासा मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. पण लक्षात ठेवायचं, याच्या आधी आपण थोडंसं मीठ वापरलेलं आहे. तर हे सगळं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. बघा, आता इथे छान आपली भाजी ही छान मस्त अशी परतत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये थोडीशी एक वाफ काढून घेणार आहोत आपण. बघा, छान वाफ सुटली आहे, एकदम छान झालाय, मसाला देखील शिजला आहे. आता यामध्ये मी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून गरम पाणी टाकायचं आणि त्यामध्ये आता भाजीमध्ये हे पाणी टाकून घ्यायचं आहे व ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आपल्याला जितकी पाहिजे तितकी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे व एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा, किती छान तर्री पण आलेली आहे आपल्या रश्श्याला, एकदम छान अशी तर्री आलेली आहे. शेंगा पण छान शिजलेल्या आहे, कारण शेंगांना जास्त वेळ लागत नाही शिजायला. आता आपण ही एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. बघा, एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मुलांना देखील खूप छान फायदेशीर आहे. मस्त शेवग्याच्या शेंगांचे खूपच फायदे आहे. धन्यवाद.